दिल्ली एनसीआरमध्ये रस्ते सुरक्षेबाबत एक दुःखद बातमी समोर आली. गाझियाबादमध्ये दिल्ली मेरठ द्रुतगती मार्गावर एका भरधाव कारने कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसाला चिरडले. त्यात त्यांचा वेदनादायक मृत्यू झाला. ही घटना शुक्रवार बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी I P M कॉलेजजवळ घडली. मृत पोलीस कर्मचाऱ्याचे नाव Vipin Kumar, वय चौतीस होते. व्हीआयपींच्या हालचालीमुळे वाहतूक व्यवस्थापनाचे काम विपिन करत असताना एका पांढऱ्या रंगाच्या अर्टिगा कारने त्यांना जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की विपिन अनेक फूट हवेत उडले. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेले, जिथे दोन दिवसांच्या उपचारानंतर रविवार चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सकाळी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पोलिसांनी या प्रकरणी कारचालक विनीत आणि त्याचा चुलत भाऊ सुमित यांना अटक केली आहे. गाझियाबादमधील विजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अतिरिक्त डीसीपी वाहतूक सच्चिदानंद यांनी सांगितले की आरोपी नशेत होते आणि भरधाव वेगाने गाडी चालवत होते. या दुःखद घटनेने पुन्हा एकदा द्रुतगती मार्गावरील अतिवेगाच्या धोक्यावर प्रश्नचिन्ह उभे केले.